मित्रांनो, तारीख आहे तेवीस मे, मेचा महिना आहे. जून महिना सुरू व्हायला अजून सात ते आठ दिवस टाईम आहे आणि आत्ता सध्या दररोज पाऊस पडत आहे. दुपारी दोन वाजले की नंतर पावसाचं वातावरण तयार होतं आणि आता महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी शंभर टक्के पाऊस पडतो. म्हणजे तीनच्या नंतर पाऊस पडतो म्हणजे पडतोच. आणि यावर्षी जे हवामान खात्याचा अंदाज आहे तो अंदाज सांगतोय की ह्या वर्षी पाऊस चांगला पडणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही एक चांगली बातमी आहे. मित्रांनो, ह्या झाल्या काही ताज्या घडामोडी. आता येऊया आपण आपल्या आजच्या कहाणीकडं. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही एक सत्य कहाणी आहे आणि ही जी सत्य घटना आहे ही सत्य घटना ऐकल्याच्या नंतर तुम्हाला वाटेल की खरंच अशा गोष्टी माणसाच्या जीवनात का घडतात. अशी एखादी गोष्ट की जी गोष्ट आपण जर ऐकली तर आपलं मानवी मन जे आहे ती गोष्ट स्वीकारायला तयार होत नाही. कारण आपल्याला माणूस म्हणून अशी गोष्ट जी आहे कुठं घडू शकते यावर आपला लवकर विश्वास बसत नाही. परंतु काही सत्य घटना अशा असतात की त्या आपल्याला स्वीकारायला लागतात. सध्याचा एकविसाव्या शतकातला काळ आहे आणि माणूस कुठल्याही स्तराला जाऊ शकतो, तो काहीही करू शकतो, हे मात्र अशा घटनेनं सिद्ध होतं. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी आहे एका मुलीविषयी की ज्या मुलीला नाद आहे तो लग्न करायचा, तिला नाद आहे लग्न करायचा आणि तिचा छंद आहे खून करायचा. म्हणजे तिला लग्न करायला आणि खून करायला आवडतं. त्याचबरोबर ही मुलगी पैशाचीही लालची आहे आणि मग ती मुलगी आणि तिचा बाप हे कसं लोकांचं आयुष्य बरबाद करतात हे आपल्याला आजच्या या सत्य घटनेतनं पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी अतिशय आणि अतिशय इंटरेस्टिंग अशी कहाणी आहे. ही जी मुबीना आहे हिचं वय तीस वर्षे होतं. ही दिसायला सुंदर होती आणि दिसायला सुंदर असल्यामुळे अनेक मुलं तिच्याकडे अट्रॅक्ट होत होती, अनेक मुलांना ती भुरळ घालत होती आणि असाच प्रकार हा मुबीनाच्या बाबतीतही होत होता. आणि मग मुबीनाचं लग्नाचंही वय झालेलं असतं, त्यामुळे मग मुबीनाचे जे आईवडील आहेत त्या मुबीनाचं लग्न लावून देतात आणि त्या मुलाचं नाव असतं तारिक आणि या तारीखबरोबर मुबीनाचं लग्न लावून दिलं जातं. हा जो तारिक आहे हा आपला सैन्यामध्ये आहे, म्हणजे तो मिलिटरीमध्ये सैनिक आहे, अनेक वर्षापासून तो नोकरी करतोय. आणि ही जी मुबीना आहे ही मुबीना शाळेतही हुशार होती आणि वडीलही शिकलेले होते. आणि मग अशा सगळ्या गोष्टी योग्य असताना मग ते तिचं लग्न या तारीखबरोबर लावून देतात. तारीखही सैन्यात आहे आणि मग ह्या दोघांचं लग्न झाल्याच्या नंतर त्यांचा संसार हा सुखानं सुरू होतो. परंतु एक दिवस अशी घटना घडते की हा जो तारीख आहे हा तारीख सकाळी ड्युटीवर गेलेला असताना पुन्हा तो पाठीमागं येतच नाही आणि मग घरचे काळजी करतात की हा का आला नाही, म्हणून मग घरचे हे पोलीसमध्ये कंप्लेंट करतात आणि मग काही दिवसानंतर त्या तारीखची डेड बॉडी एका ठिकाणी पोलिसांना सापडते आणि मग ज्यावेळेस त्या बॉडीचं पोस्टमार्टम केलं जातं त्यावेळेस असं समजतं की तारिकचा जो मृत्यू आहे तो गोळी लागल्या कारणानं झालेला आहे आणि त्याच्या शरीरामध्ये जी गोळी सापडली ती ए के फोर्टी सेवन या रायफलची गोळी होती. मित्रांनो, ए के फोर्टी सेवन ही जी रायफल आहे ही काही सामान्य रायफल नाही. ही जी बंदूक आहे ही बंदूक कोणीही वापरू शकत नाही. ही बंदूक वापरणं हा सुद्धा गुन्हा आहे. आता आपण संजय दत्तची गोष्ट पाहिलीच असेल. संजय दत्त या अभिनेत्याला ही बंदूक बाळगल्याप्रकरणी काही वर्षे सजाही झाली होती. त्यामुळं साधारणतः ए के फोर्टी सेवन जी ही जी रायफल आहे ही सामान्य माणूस तर बाळगू शकत नाही, परंतु ती एखाद्या गुन्हेगाराकडे जरी सापडली तरी तो फार मोठा गुन्हा मानला जातो. तर मग अशातच हा जो तारीख आहे या तारीखचा खून झालेला आहे आणि तो खूनही ए के फोर्टी सेवन या रायफलनं झालेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला मी ही जी सगळी कहाणी सांगतोय ही सगळी कहाणी आहे काश्मीरमधली आणि ही कहाणी आहे दोन हजार सातची. काश्मीरमधल्या सोपेरा हा जो भाग आहे त्या भागातली ही घटना आहे. आता काश्मीरमधली ही गोष्ट असल्यामुळं त्या ठिकाणी असं साधारणतः वातावरण आहे की त्या ठिकाणी सीमेपलीकडून कंटिन्यू अतिरेकी कारवाई चालू असतात. असा जर एखाद्याचा ए के फोर्टी सेवननं जर खून होत असेल तर त्या खुनाची जोडणी डायरेक्ट अतिरेक्याशी केली जाते, कारण अतिरेक्या कारवाया ह्या काश्मीर भागामध्ये भरपूर प्रमाणात चालतात. आता तिथं तीनशे एकाहत्तर हटवलेलं आहे, त्यामुळे कदाचित वातावरण आता थोडंसं अशा प्रकारचं कमी झालं आहे. परंतु काही वर्षापूर्वी त्या ठिकाणी अतिरेकी हल्ले कंटिन्यू व्हायचे आणि त्यामुळं मग ही जी ए के फोर्टी सेवनचा विषय निघाला की तो म्हणजेच अतिरेक्यांशी ते प्रकरण जोडलं जायचं. आणि मग तारीखच्या बाबतीतही असं होतं की तारीखचे ही जे खुनाचं प्रकरण आहे ही अतिरेक्यांशी जोडलं जातं आणि मग अतिरेक्यांनी या तारीखचा खून केला असावा असा अंदाज पोलिसांकडनं व्यक्त केला जातो. आणि ज्यावेळेस पोलीस तपास करतात त्यावेळेस पोलिसांच्याही हाती काही सापडत नाही आणि त्यामुळे मग अतिरेक्यांनी या तारीखचा खून केला असावा, अतिरेक्यांनी त्याच्यावर हल्ला केला असावा असा पोलीस अंदाज लावतात आणि मग ती केस त्या ठिकाणी थांबली जाते. आता ही जी मुबीना आहे या मुबीनाचा तो जो नवरा आहे तारीख याचा खून झालेला आहे आणि मग घरचं वातावरण हे दुःखाचं आहे, कारण मुबीनाचं लग्न झालेलं होतं आणि लग्न होऊन आता सहा ते सातच महिने झाले होते आणि अशा अवस्थेमध्ये मुबीनाचा नवरा त्या ठिकाणी मेलेला आहे. घरी सगळं दुःखाचं वातावरण असताना मग या सगळ्या गोष्टीचा मुबीना सामना करते आणि मग पुन्हा तिचं रेग्युलर आयुष्य जगायला लागते. काही दिवस गेल्याच्या नंतर मग असं ठरतं की मुबीना अजून तरुण आहे, तिच्या पुढं संपूर्ण आयुष्य पडले, मग अशा परिस्थितीमध्ये तिचं दुसरं लग्न लावून देणं हे योग्य आहे.
त्यामुळे मग मुबीनाचे जे वडील आहेत अब्दुल रशीद खान हे काय करतात, मुबीनाचं दुसरं लग्न लावून देण्याचं ठरवतात आणि मग दुसरं लग्न ते एका मुलाशी लावून देतात. त्याचं नाव असतं तस्बीर मलिक. योगायोगानं हा तस्बीर मलिक जो आहे हा सुद्धा सैन्यामध्ये नोकरीला आहे, म्हणजे हा सुद्धा भारतीय सैन्यामध्ये नोकरीला आहे. आणि मग तिचा पहिला नवरा होता हाही मिलिटरीमध्ये नोकरीला होता, तोही सैन्यात होता. तिचा हा जो दुसरा नवरा आहे आता हाही सैन्यामध्ये नोकरीला आहे. आणि मग ती आता सगळ्या गोष्टी विसरून पाठीमागच्या तिचं एक नवीन जीवन जगायला लागते. तस्बीरबरोबर तिचा आता संसार व्यवस्थित चालू आहे आणि तिचा हा संसार आनंदाचा चालू असताना हाही संसार तिचा जास्त दिवस टिकत नाही आणि सात ते आठ महिन्यानंतर तस्बीरचाही खून होतो आणि मग तस्बीरची डेड बॉडी एका ठिकाणी सापडते आणि तस्बीरचा खूनही ए के फोर्टी सेवन रायफलनं झालेला असतो. आणि मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काश्मीरमधल्या ज्या घटना आहेत या घटना ह्या अतिरेक्यांशी जोडल्या जातात आणि त्यामुळं मग ह्याही घटनेकडं अतिरेक्याने केलेला हल्ला अशा दृष्टीने पाहिलं जातं आणि मग हळूहळू दिवसामागून दिवस हेही प्रकरण मागं पडतं. आता इकडं एक कारवाई चालू असताना पोलिसांना दोन गुन्हेगार सापडतात आणि हे जे दोन गुन्हेगार पकडलेले असतात पोलिसांनी हे एका चोरीच्या गुन्ह्यामध्ये पकडलेले असतात. एकाचं नाव असतं मुस्ताक आणि दुसऱ्याचं नाव असतं सरनजीत सिंग. आता या दोघांना पोलिसांनी पकडलेलं आहे आणि हे दोघं जे आहेत एक एका चोरीच्या प्रकरणामध्ये पकडले गेले होते. आणि ज्यावेळेस पोलीस या दोघांकडे चौकशी करतात त्यावेळेस या दोघांकडनं अनेक गोष्टी बाहेर पडतात की ज्या गोष्टी ऐकून आपल्यालाही धक्का बसल. तर गोष्ट अशी बाहेर पडते की हे जे दोन खून झाले होते दोन सैन्यांचे, रुबिनाचे दोन्ही नवरे, ज्यावेळेस मुस्तफा आणि तरनजीत सिंग या दोघांना पोलिसांनी पकडलं त्यावेळेस मग ते दोघंजण एक धक्कादायक गोष्ट पोलिसांसमोर सांगतात आणि ही धक्कादायक गोष्ट ज्यावेळेस पोलिसांना समजते त्यावेळेस पोलिसही आश्चर्य व्यक्त करतात. कारण काही दिवसापूर्वी जे दो दोन खून झाले होते, ज्या दोन सैन्यांचे खून झाले होते म्हणजे मुबिनाच्या नवऱ्याची, तिचा पहिला नवरा आणि दुसरा नवरा, ह्या दोघांचे जे खून झाले होते ते खून या दोघांनीच केले होते. ज्यावेळेस मग पोलीस या दोघांकडे चौकशी चालू करतात त्यावेळेस मग हे दोघंजण सांगतात की यांनीच ते जे दोन सैनिक आहेत म्हणजे मुबिनाचे दोन नवरे, पहिला नवरा आणि दुसरा नवरा, या दोघांचाही खून या दोन गुन्हेगारांनी केलेला असतो. आणि मग ते सांगतात की त्यांनी खून का केला होता, तर ते सांगतात की अब्दुल रशीद खान म्हणजे मुबिनाचे वडील यांनी त्यांना सुपारी दिली होती. मुबिना आणि अब्दुल रशीद खान ह्या दोघा मायलेकांनी मिळून हे जे दोघंजण आहेत ह्या दोघांचाही खुनाची सुपारी कुणी दिली होती, तर अब्दुल रशीद खान आणि त्यांची मुलगी रुबीना ह्या दोघांनी त्यांची सुपारी दिली होती आणि सुपारी देऊन त्यांचा खून केला होता. ज्यावेळेस हे जे दोन पकडलेले गुन्हेगार आहेत हे पोलिसांना ही धक्कादायक माहिती सांगतात, त्यावेळेस पोलिसांनाही आश्चर्य वाटतं. मग ज्यावेळेस ही सगळी माहिती पोलिसांना समजते त्यावेळेस मग पोलीस अब्दुल रशीद खान आणि रुबीना या दोघांना अटक करतात. आणि ज्यावेळेस मग त्यांना अटक करतात, सुरुवातीला कोणताही गुन्हेगार असतो हा गुन्हा काय लवकर कबूल करत नाही आणि मग रुबीना आणि रशीद खान हे सुद्धा लवकर गुन्हा कबूल करत नाहीत. आणि मग ज्यावेळेस पोलीस त्यांच्या दंडुक्याचा वापर करतात, त्यांच्या वेगळ्या पद्धतीचा वापर करतात, त्यावेळेस मग हे दोघंजण मायलेक जे आहेत हे त्यांचा गुन्हा कबूल करतात. आणि मग ते सांगतात की आम्ही जे हे जे खून केले, हा खून करण्याचा उद्देश आमचा असा होता की जो सैनिक असायचा त्या सैनिकाला जर तो मेल्याच्या नंतर मग सरकारकडनं मोठी रक्कम मिळायची आणि ही जी रक्कम आहे ह्या रकमेच्या हवेसापोटी त्यांनी हे दोन खून केले होते. कारण रुबीनाचा जो पहिला नवरा आहे म्हणजे तारिक, हा तारिकचा ज्यावेळेस खून होतो आणि त्यावेळेस मग सरकारकडनं त्यांना काहीतरी तेरा लाख रुपये मिळालेले असतात. आणि मग रुबीनाचा जो दुसरा नवरा आहे या दुसऱ्या नवऱ्याच्या खुनाच्या नंतर रुबीनाला जवळजवळ पंधरा ते सोळा लाख रुपये मिळणार असतात. कारण पहिल्या खुनाच्या नंतर काही कायद्यामध्ये बदल झाला होता आणि मग रकमेमध्येही वाढ झाली होती. त्यामुळे अशा प्रकारची या रकमेच्या हवेसापोटी म्हणजे गव्हर्नमेंटकडनं जो पैसा मिळणार आहे या पैशाच्या हवेसापोटी या मायलेकांनी अशा प्रकारच्या खुनाचा कट रचला होता. हे ज्यावेळेस पोलिसांसमोर कबूल करतात त्यावेळेस मग ही धक्कादायक माहिती बाहेर पडते आणि मग बातम्यावालेही ही गोष्ट कव्हर करतात. तर मित्रांनो, नात्यांमधली अशी ही जी गोष्ट आहे ही गोष्ट खरंच मनाला एक चरका लावून जाते की अशी घटना की एक मुलगी आहे जी वयात आलेली आहे, दिसायला सुंदर आहे. आता एखादी जी मुलगी आहे या मुलीचं स्वप्न काय असतं की एखाद्या मुलाशी लग्न करावं, त्याच्याबरोबर संसार करावा, आपलं आयुष्य आनंदाने जगावं, अशा प्रकारचं मुलीचं स्वप्न असू शकतं. परंतु ही जी रुबीना आहे या रुबीनानं पैशाच्या हवेसापोटी आपल्या वडिलांना सोबत घेऊन ती काय करते तर लग्न करते, नवीन नवीन एखाद्या सैन्यामध्ये नोकरी असणाऱ्या मुलाबरोबर लग्न करते आणि मग त्या मुलाचा खून करते. अशा प्रकारे तिनं दोन मुलांचा खुनाची सुपारी दिलेली आहे, त्या दोघांचा खून केलेला आहे आणि त्याची जी रक्कम मिळालेली असते ही रक्कम घेण्यासाठी ते हा सगळा प्रकार करत असते. आणि त्यानंतर एक धक्कादायक माहिती समोर आली की अजून एका तिसऱ्या मुलाबरोबर रुबीनाच्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. हे जे दोघं मायलेक आहे यांनी तिसरंही स्थळ बघितलं होतं आणि हा जो तिसरा मुलगा आहे हा तिसरा मुलगाही सैन्यामध्ये होता. काही दिवसामध्येच रुबीनाचं हे तिसरं लग्न होणार होतं, परंतु मध्येच हा घोळ झालेला आहे आणि पोलिसांनी रुबीनाला आणि त्याच्या वडिलांना पकडलेलं आहे. आता ते दोघेही जेलमध्ये आहेत आणि भारताच्या कायद्यानुसार त्यांना शिक्षा होत आहे. मित्रांनो, आजची जी ही कहाणी आहे ही कहाणी आपल्याला बऱ्याच गोष्टी समजावते, बऱ्याच गोष्टीवरती विचार करायला लावते. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.
पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.